नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उटगी इथं मोहरम निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन. उटगी, तालुका जत इथं मोहरम निमित्त पारंपरिक उत्साहात आणि सामाजिक ऐक्यात साजरा करण्यात आला. या निमित्तानं गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम समाजानं एकत्र येऊन सामाजिक सलोख्याचं उत्कृष्ट उदाहरण सादर केले. विविध मांडवांमध्ये ताजिये सजवण्यात आले होते. धार्मिक श्रद्धा आणि परंपरा यांचे सुंदर संगम इथं पाहायला मिळाले. या कार्यक्रमास आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आमसिद्धा पांढरे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून 21,000 रुपयांची रोख वर्गणी दिली आहे. तसेच या 500हून अधिक टॉवेलचं वाटप करण्यात आले. गावातील प्रमुख मंडळाच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये दोन्ही समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. अनेक ठिकाणी पाणी वाटपाचं आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक वेशभूषा परिधान करून अनेक जण उत्सवात सहभागी झाले होते. मोहरम निमित्त गावातील समाजसेवक, ग्रामपंचायत सदस्य, वयोवृद्ध नागरिक तसेच तरुण मंडळींनी एकत्र येत सणाचा शांतता आणि बंधुभावानं साजरा करण्याचं उत्तम उदाहरण घालून दिले. काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, उरूस मंडळाचं सादरीकरण आणि महिला पुरुषांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचंही आयोजन करण्यात आले होते. गावातील नागरिकांनी धर्म वेगळा असला तरी सणाच्या निमित्तानं आपण सर्वजण एक आहोत या भावनेनं सहभाग घेतला. अशा उत्सवांच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य अधिक घट्ट होत असल्याचं प्रतिपादन काही ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी केले. या कार्यक्रमास गावातील सर्व धार्मिक संस्था, तरुण मंडळे आणि महिला मंडळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शांततेत व उत्साहात साजरा झालेला हा मोहरम गावासाठी एक ऐतिहासिक सामाजिक एकतेचा दिवस ठरला. या कार्यक्रमास माजी पंचायत समिती सदस्य सोमान्ना हक्के, जत मार्केट कमिटीचे माजी उपसभापती MR. Ankalgi, Anandraya Patil, Sidhu Pujari, Chinnu Teli, Amgonda Pandhare, राहणार सोनलगी, आनंदराया पाटील, मंजू पुजारी, सिद्राया संख, जेटप्पा कळली, जेटप्पा निगडी, चंद्रकांत डोळे, मल्लू चंडीकार, कमल पाटील, गौडाप्पा करजगी, धानू कोळी, राहुल कोळी, आलू मुल्ला यांच्यासह आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत व आभार मुबारक मुल्ला यांनी मानले.
त्याबद्दल कमिटीच्या वतीनं आमदार साहेबांचे हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर
ಹಾಂ, ಮತ್ತೆ ತಗೊಲ್ಪ.
दोन्ही.
ಕುಂಕುಮ
भूम
ದಯಮಾಡಿ
येडच लागलो.
ವಿನಂತಿ ಈ ಸೈಡ್ ಕಾಯ್ರಿ, ಆ ಕಡೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನೋಡ್ಲಾಕ್ತಿದ್ರಿ. ಈ ಕಡೆ ಒಂದ್ ಬಾಜು ರೀ, ಒಂದ್ ಬಾಜು ರೀ, ಒಂದ್ ಬಾಜು. ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನೋಡ್ಲಾ ಬಂದ್ರ ಅವ್ರಿಗೆ ನೋಡ್ಲಾಕ್ತಿದ್ರಿ. ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂಸರಿ ಸರ್, ಹಿಂಸರಿ. ದೇವಾचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या सर्व महिलांसाठी या ठिकाणी जागा करून द्यायचं आहे.